स्वागत आहे रेवाज किचनमध्ये. तोंडात टाकताच विरघळणारे, टाळ्याला न चिकटणारे आणि दिसायलाही तेवढेच सुंदर गोल गरगरीत असे लाडू कसे बनवायचे ते आपण आज बघणार आहे. तर इथे मी 4 वाटी बेसन घेतले, 2 वाटी पिठी साखर घेतली, 2 चमचे बारीक रवा घेतलाय, 1 वाटी तूप घेतले. तर सगळ्यात आधी आपल्याला बेसन भाजायची प्रोसेस करायची आहे. तर त्यासाठी इथे मी सगळं तूप ओतून घेतले कढईमध्ये. आता आपल्याला हे बेसन भाजून घ्यायचे, थोडं थोडं पण भाजू शकता, पण माझ्या कढईत बसत होतं तर मी ते सगळं टाकून घेतले. तर आपल्याला हे एकदम मंद गॅसवरती भाजून घ्यायचं आहे छान. गॅस अजिबात मोठा करायचा नाही. सगळं बेसन पीठ या तुपामध्ये मिक्स करून घ्यायचे. हळूहळू असं मिक्स करत राहायचे, सगळ्या गुठळ्या फोडत राहायचे. तुपात बेसन टाकल्या टाकल्या बेसन सगळं तूप शोषून घेतं, त्यामुळे असं कोरडं दिसतं आपल्याला, पण नंतर भाजत भाजत गेल्यानंतर तूप सुटायला लागतं या पिठाला. तर हे सगळं पीठ भाजण्यासाठी कमीत कमी 20 ते 25 मिनिटे लागतात, पण एकदम मंद गॅसवरती भाजायचे तरच लाडूला छान चव येते, खमंग होतात आणि बेसनाचा कलरही छान दिसतो. तर बघू शकता थोडं थोडं आता तूप सुटायला लागले या पिठातून. 10 ते 12 मिनिटे झालीत. तर असं सतत हलवत राहायचं हे पीठ. तर खूप कोरडं होतं. आता हे पीठ अगदी पेढ्याच्या पिठासारखं झालंय, सॉफ्ट असं. जसं जसं हे पीठ भाजत जाईल तसं तसं तूप सुटायला लागतं यातून आणि हे पीठ चमकायला पण लागले आणि खमंग असा वास यायला लागला या पिठाचा. तर असंच भाजत राहायचे. तर कलर चेंज झालाय आणि आपलं पीठ छान भाजून झालं इथे. तर आता आपण हे पीठ काढून घ्यायचे एका ताटामध्ये.
आता त्याच कढईमध्ये मी 2 चमचे रवा घेतला होता बारीक, तो मी भाजून घेणार आहे. रव्यामुळे आपल्या लाडू असे पिठासारखे लागत नाहीत आणि टाळ्यालाही चिकटत नाहीत, अगदी छान दाणेदार होतात. तर आता यात मिक्स करून घेतलाय मी रवा, 3-4 मिनिटे भाजून घेतलाय आणि बेसन पिठामध्ये मिक्स करून घेतलाय. आता हे पीठ थोडंसं थंड झालं की यात पिठी साखर घालायची. तर 2 वाटी मी इथे पिठी साखर घेतली 4 वाटी बेसन पिठाला. तर मिक्स करून घ्यायची आहे छान. यात थोडीशी वेलची पावडर घालायची आहे, आवडत नसेल तर जायफळ पावडर पण घालू शकता. तर असं हाताने सगळं मिक्स करून घ्यायचं आहे, पिठी साखर, वेलची पावडर सगळं एकजीव झालं की मग आपल्याला लाडू वळून घ्यायचेत. तर बघू शकता किती मऊ झाले हे सगळं लाडूचं. तर आता मी लाडू वळून घेतेय. जसं जसं लाडू वळू तसं तसं आपल्या हातांना तूप लागतं यातलं. खूप चमकदार आणि गोल गरगरीत असे लाडू झालेत. आपण पीठ जितकं छान भाजू तितके लाडू छान होतात. आणि यात जास्त तूप घालायचं नाही, जास्त तूप घातल्यामुळे आपले लाडू वळता येत नाहीत. प्रमाणातच तूप वापरायचे. तर आता मी सगळे लाडू बनवून घेतेय. तर रेडी आहेत आपले बेसनाचे लाडू.